मराठ्यांचा सरसगट ओबीसी प्रवर्गात समावेश करण्याचा लढा आता एका निर्णायक वळणावर येऊन ठेपलाय असं दिसतंय. सर्वत्र अस्वस्थता माजली. या अस्वस्थतेचं अराजकतेत रूपांतर होतंय की काय अशी भीती काही जाणकारांना वाटते. अशातच ओबीसी समाजाचे नेते आणि मराठा समाजाचे नेते एकमेकासमोर उभे ठाकताना दिसतात. नेमकं याच वेळी मराठा समाजाचे काही नेते मराठा आंदोलकांना शिंगावर घेताना दिसतात. मग यातूनच मराठा विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध ओबीसी अशा पद्धतीचा संघर्ष तापवण्याचा प्रयत्न होताना दिसतोय. मग इतके दिवस गुन्ह्यागोविंदानं नांदणारे ओबीसी आणि मराठे एकमेकाच्या समोर कसे काय अचानक उभे ठाकले? यातून बहुजनांचं नेतृत्व उदयाला येणार आहे की लयाला जाणार आहे याचा मागोवा आपण आज घेणार आहोत. नमस्कार, मी raja kadam. माझ्या Bhavtal यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण संवाद साधत आहोत. आता हे बघा आपले नेते काय बोलतात.
भारतीय जनता पक्षाचा DNA OBC आहे. भारतीय जनता पक्ष हा ओबीसींचा पक्ष आहे.
नेताओं को ओबीसी में आरक्षण दिया जाता है तो आप सत्ता से बाहर जाएं।
मैं कैसे सत्ता के बाहर जाऊंगा? जो दे रहे हैं ना वो सत्ता के बाहर जाएंगे। जो ओबीसी और सारे जो लोग हैं ना।
महाराष्ट्रातला तमाम वंजारा समाज हा कोयत्या घेऊन उभा आहे.
माझी आपल्याला विनंती आहे की जोपर्यंत ओबीसीचा स्वतःचा पक्ष होत नाही तोपर्यंत आपल्या ह्याला अर्थ राहणार नाही.
की भुजबळ आम्ही पाडू. अरे एक भुजबळ तुम्ही पाडाल, 160 मराठे आपण पाडणार का नाही? एकत्र येतील. अहो आमदार सोडा, यांचा सरपंच पण होणार नाही.
काही जण टोकाचं बोलताय, मुंबई मध्ये येण्याची भाषा करताय. जर कायदा हातात घ्यायचा प्रयत्न कोणी केला तर त्याचा मुलाहिजा ठेवायचा नाही.
आयुष्यभर कधीच घेणार नाही. कुठलाच मराठा कुणबी सर्टिफिकेट दाखला घेणार नाही. 96 कोळी मराठा वेगळा आणि कुणबी वेगळा आहे.
भावनात्मक ब्लॅकमेल करण्यापेक्षा कोकणातला एकही मराठा कुणबी सर्टिफिकेट घेणार नाही.
आता ह्याचं मूळ नेमकं कुठं आहे तर ह्याचं मूळ तुम्हाला 1989च्या मंडल आयोगामध्ये सापडेल. कारण 1989ला व्ही पी सिंग सरकारनं मंडल आयोग स्वीकारला. हा मंडल आयोग स्वीकारल्याच्या नंतर ज्या ओबीसींना देशामध्ये अगोदर आरक्षण नव्हतं त्या ओबीसींना या मंडल आयोगानुसार आरक्षण द्यायचं ठरलं. त्यानंतर ज्यावेळेस व्ही पी सिंग सरकारनं मंडल आयोगाच्या शिफारशी स्वीकारल्या त्यावेळेस व्ही पी सिंग सरकारचा पाठिंबा जर सगळ्यात आधी कोण काढून घेतला असेल तर तो जनसंघानं. जनसंघ म्हणजे तत्कालीन भाजपच म्हणा किंवा RSS हीच त्यांची मातृसंघटना आहे. यांचा सुरुवातीपासूनच आरक्षणाला विरोध आहे.
SC STला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे घटनादत्त आरक्षण मिळालेलं होतं. 340व्या कलमामध्ये इतर मागासवर्गीयांना आरक्षण देण्याची तरतूद आणि त्याचे अधिकार राज्य आणि केंद्र सरकारकडे असण्याची तरतूद बाबासाहेबांनी आणि घटनातज्ञांनी त्यावेळेस घटनेमध्ये करून ठेवलेली होती. परंतु चातुर्वर्ण पद्धत मानणाऱ्या RSS वाल्यांना ते देणं जड जात होतं, म्हणून त्यांनी पाठिंबा काढून घेतला. नंतर ते कोर्टात गेले, सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा मंडल आयोग टिकला, ते आरक्षण देखील टिकलं. आणि हे आरक्षण त्यावेळेस देशामध्ये जर पहिल्यांदा कोण्या राज्यानं मंडल आयोग स्वीकारला असेल तर तो मंडल आयोग स्वीकारला महाराष्ट्र राज्यानं. आणि 93-94ला महाराष्ट्रामध्ये OBC प्रवर्गाला आरक्षण नोकऱ्यामध्ये, शिक्षणामध्ये आणि राजकारणामध्ये सुद्धा मिळालं. त्यावेळेस या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एक मराठाच होते, शरद पवार. कोणी काही म्हणलं तरी ही वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येत नाही. आणि मागे जर बघितलं, मंडल आयोगाच्या अगोदर सुद्धा OBC साठी आरक्षणाची तरतूद महाराष्ट्र राज्यानं केलेली होती, ती 1968च्या GR नुसार. त्यावेळेस सुद्धा या राज्याचे मुख्यमंत्री हे यशवंतराव चव्हाण होते. यशवंतराव चव्हाणांनी देखील सर्वसमावेशक राजकारण केलेलं होतं. आणि मंडल आयोग पण मान्य झाल्याच्या नंतर सुद्धा आणि त्याची अंमलबजावणीपर्यंत सर्वसामान्य मराठा समाज सुद्धा OBC बांधवाबरोबर ठामपणानं उभा होता. मग या मंडलला विरोध म्हणून RSS वाल्यांनी, जनसंघवाल्यांनी कमंडल यात्रा काढली. मग OBCला जर आरक्षण मिळालं तर तो बहुजन प्रवाहामध्ये OBC सामील होतील आणि चातुर्वर्ण्य पद्धत हळूहळू लयाला जाईल, हे त्यांना मान्य नव्हतं. म्हणून यांना धर्माकडे वळवायचा एक कमंडल यात्रेतून प्रयत्न केला, ज्याच्यातून आज राम जन्मभूमी मंदिराचा लढा तिथपर्यंत आला आणि तोही योगायोगानं मराठा आरक्षण आंदोलनाच्या बरोबरीत म्हणजे नेमका त्याच वेळी ते सुद्धा काम त्यांचं सुरू आहे. मग हे शल्य, हे दोन समाज एकमेकासोबत ठामपणानं उभं आहेत आणि म्हणून आपण OBCंना आरक्षण देण्यापासून घेण्यापासून रोखू शकलो नाहीत. हे शल्य RSS वाल्यांना टोचत होतं आणि म्हणून मग त्यांनी जरांगे पाटलांचा मराठा समाजाचं जे आंदोलन आहे सरसकट OBC मध्ये प्रवेशाचं, त्याला अनुषंगून एका दगडात मराठा आणि OBC समाज दोघांनाही मारण्याचं षडयंत्र रचलंय. या निष्कर्षावर आपण येतो. कारण बघा, 2014ला देवेंद्र फडणवीस सरकार सत्तेमध्ये आलं. ज्यांची मूळ भूमिकाच आरक्षण विरोधी आहे अशांचंच सरकार 2014ला सत्तेवर आलेलं होतं. त्याच्या अगोदर आघाडी सरकारनं एका GRनं 16% मराठा समाजाला आणि 5% मुस्लिम समाजाला आरक्षण दिलेलं होतं.
तो निवडणूक झाली, तो GR टिकला नाही कोर्टासमोर. त्यानंतर कोपर्डीच्या घटनेनंतर 58 मोर्चे निघाले, अतिशय शांततेत शिस्तीत निघाले. 9 ऑगस्टला छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकातून सुरू झालेली मोर्चाची मालिका ही 9 ऑगस्टला मुंबईच्या क्रांती मैदानावरती संपन्न झाली. त्यावेळेस सरकारनं 2 नेते हे आपल्या गोटात घेतले. त्यापैकी पहिले नेते संभाजीराजे छत्रपती आणि दुसरे नेते नारायण राणे. शिष्टमंडळाच्या वतीनं त्यांच्यासोबत सरकारनं चर्चा केली आणि त्यावेळेस कायदा मंजूर केला मराठा आरक्षणाचा. गायकवाड समिती वगैरे नेमून तो इतिहास तुम्हाला माहिती आहे. पण त्या कायदा करत असताना समितीची आणि कायद्याची बीजच अशी होती की ती टिकणार नाहीत, कारण कोर्टामध्ये गेल्याच्या नंतर जी 2-3 कारणं सांगितली, हाय सरकार आहे तोपर्यंत हायकोर्टामध्ये तो निर्णय टिकून घेतला, कसा टिकवला ते सरकारला माहिती, परंतु त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टात तो टिकणार नव्हता हे माहिती होतं. कारण कोर्टानं जे महत्त्वाचं कारण सांगितलंय की सरकार कोर्टानं की बाबा मराठा समाजाला मागास मानायला सुप्रीम कोर्ट तयार नव्हतं आणि त्याच्या कारणाचा उहापोह करताना सगळीकडे चर्चा झाली आणि तिथले जे अभियुक्त आहेत आपली बाजू मांडणारी महाराष्ट्र राज्याची मराठा आरक्षणाच्या संदर्भात, ते म्हणतात की देवेंद्र फडणवीसांनी किंवा सरकारने आम्हाला सगळे पुरावे कोर्टासमोर मांडूच दिले नाहीत. म्हणजे अहवाल अभ्यास पूर्ण असला तरी पण तो अहवाल पूर्णतः कोर्टासमोर मांडण्यात आला नाही, हे एक कारण होतं. आणि दुसरं जे महत्त्वाचं कारण होतं ते सरकारनं 102 घटना दुरुस्ती ही आयोग ज्यावेळेस नेमला गायकवाड त्याच वेळेस केलेली होती आणि या 102 या घटना दुरुस्तीनं राज्याचे मागासवर्ग आयोग नेमण्याचे अधिकार हे निरस्त करण्यात आलेले होते, अधिकार शिल्लक नव्हते आणि कोर्टाने नेमकं याच बाजूवरती बोट ठेवलं. हाच मुद्दा पृथ्वीराज चव्हाणांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये अधिवेशनामध्ये सुद्धा मांडला. त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांचा झालेला तीळपापड संपूर्ण सभागृहानं आणि महाराष्ट्रानं बघितलेला आहे. त्यांनी शपथपत्र वगैरे सांगितलं, पण घटना दुरुस्ती कोर्टातल्या एखाद्या शपथपत्रानुसार त्याच्यावर उपाय होऊ शकतो हे पटणं शक्य नाही. वरती सरकार भाजपांचं, खालती सरकार भाजपांचं, तरीसुद्धा ह्या पद्धतीची खेळी ही मराठा समाजाला परवडलेली नाही. परत हा कायदा टिकला नाही. त्याच्यात महाविकास आघाडी सरकार आणि देवेंद्र फडणवीसचं सरकार हे एकमेकावरती आरोप प्रत्यारोप करायला लागले. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की मराठा समाज हा स्वतःच्या हक्काबाबतीत जागरूक नाही, ही गोष्ट सिद्ध झाली. हे राजकारण्यांना पटलं होतं, कारण 12ला जो GR काढला होता 13ला आघाडी सरकारनं, त्याचा फायदा आघाडी सरकारला झाला नाही, किंवा जो कसा का होईना कायदा केला होता आरक्षणाचा त्याचा फायदा व्हायला पाहिजे तसा देवेंद्र फडणवीसांना झाला नाही. आणि म्हणून या सगळ्यांनी ओळखून सोडलं की मराठा समाज हा राजकीयदृष्ट्या फारसा जागरूक नाही, म्हणून मग त्याची अवहेलना सुरू झाली. मग मराठा समाजाची अवहेलना सुरू केली.
त्यातच मनोज जरांगे पाटलांचं सरसकट मराठ्यांचा ओबीसीमध्ये समावेश करण्याचं आंदोलन सुरू झालं. हे आंदोलन सुरू झाल्यानंतर देवेंद्र फडणवीसांना वाटलं की हे आंदोलन आपण सहज पचवू, परंतु ज्यावेळेस आंदोलनाचा भडका उडाला त्यावेळेस सरकारच्या लक्षात आलं की मराठा समाजाला प्रामाणिक तळमळीचा नेता मिळाला, हे आंदोलन दडपणं इतकं काय सोपं नाही. म्हणून मग देवेंद्र फडणवीसांनी याच्यातून हळूहळू अंग काढून घ्यायला सुरुवात केली. जरांगे पाटलाच्या आंदोलनाला अंतरवाली सराटीला भेट न देता त्यांनी जाणीवपूर्वक नागपूरमध्ये तायवाडेंच्या ओबीसीच्या आंदोलनाच्या स्टेजवरती गेले आणि त्या आंदोलनाला हवा देण्याचा प्रयत्न केला आणि तिथून खरा खेळ सुरू झाला. जे शल्य ओबीसींना रोखू न शकल्याचं 1989ला तत्कालीन जनसंघ म्हणजे सध्याची भाजप आणि RSS यांना होतं, त्यांनी एका दगडात दोन पक्षी मारण्याचं षडयंत्र रचलं आणि त्यानुसार ओबीसी नेते आणि मराठा नेते एकमेकाच्या समोर उभं टाकतील आणि अशांतता पसरेल आणि त्यातून आंदोलन दडपल्या जाईल अशा पद्धतीचं षडयंत्र त्यांनी रचलं. मग सुरू झाले एल्गार मेळावे. या एल्गार मेळाव्यात कोण, तर छगन भुजबळ, प्रकाश शेंडगे, पडळकर, TP Munde, Laxman Gaikwad ही मंडळी कोण, तर सगळी आज भाजपाच्या आश्रयाला येऊन बसलेली मंडळी. मग यांना एल्गार मेळावे आयोजित करायला लावले. एल्गार मेळाव्यामध्ये कोयत्यांची भाषा, एकमेकांना पाडण्याची भाषा, मराठा आंदोलनामधूनही त्याच पद्धतीच्या भाषा होऊ लागल्या आणि या एकमेकांना उकसा उकशीच्या नादामध्ये महाराष्ट्रात समाजकारण, राजकारण हे ढवळून निघायला लागलं आणि मग हे दोन समाज एकमेकाच्या समोर उभं टाकायला लागले. जो समाज तन मन धनानं ओबीसी समाज मराठा समाजाबरोबर होता आणि मराठा समाज ओबीसी समाजाबरोबर होता, आजपर्यंतची सगळी आंदोलनं जवळपास दोन्ही समाजानं एकत्रित येऊन लढल्या गेली होती आणि नेमके तेच दोन समाज या निमित्तानं एकमेकाच्या समोर उभं ठाकले आणि इथं संघर्षाचं स्वरूप प्राप्त झालं. यात भरीसभर म्हणून कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी असणारे या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस या विषयावर अवाक्षर काढायला देखील तयार नाहीत. शिष्टमंडळ जरांगे पाटलाकडे पाठवायचं झालं तर तिथं बहुतेक मराठा नेत्यांचाच भरणा असलेलं शिष्टमंडळ त्या ठिकाणी पाठवल्या जाऊ लागलं. म्हणजे त्याच्या चांगल्या वाईटाची जबाबदारी ही त्या मराठा समाजाच्या नेत्यांवरच येणार हेही तेवढंच निश्चित झालं. यातला कडी म्हणून की काय, की कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी गृहमंत्र्याची असताना अजित पवारांच्या तोंडी वाक्य घातल्या गेले मुंबईच्या मोर्चाबाबत की कायदा हातात घेण्याचा कोणी प्रयत्न केला तर आम्ही त्याची गय केली जाणार नाही आणि त्याला तेवढ्याच तडपेनं जरांगे पाटलांनी उत्तर दिलं की स्वतःची पापं धुवायला दुसऱ्यांच्या आश्रयाला जाणाऱ्या लोकांनी आम्ही काय करायचं ते आम्हाला शिकू नये.
म्हणजे शेवटी मराठा मराठ्यांचीच लढताना दिसतोय. शेवटी जे ओबीसी आणि मराठा गुन्ह्यागोविंदानं नांदत होते, जे नेते एकमेकांसोबत मनोमिलनानं राहत होते, तेच एकमेकांच्या विरोधात उभं ठाकले आणि RSSचं, संघाचं ओबीसी आणि मराठ्यांमध्ये लढा लावून देत असतानाच आणि मराठा आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत असतानाच बहुजनांची नेतृत्व संपवणं आणि राम जन्मभूमी आंदोलनाचे धार्मिक मुद्दे रडारवर आणून चातुर्वर्ण्याची व्यवस्था आणि हिंदू राष्ट्र पुन्हा प्रस्थापित करणं हे मनसुबे सफल होताना दिसतात की काय, हा खरा कळीचा मुद्दा आहे. अनेक मुलाखतीमधून अनेक योगी असतील, अनेक साधू पुरुष असतील किंवा कोणी असतील, शंकराचार्यांचं ऐकायला तयार नाहीत, परंतु हिंदू राष्ट्राच्या परस्पर घोषणा करताना आपल्याला दिसतायत. हे चित्र अतिशय भयावह आहे. यातून महाराष्ट्रातल्याच नव्हे तर देशातला जनतेनं काहीतरी बोध घ्यायला हवा आणि आपल्यातला एकोपा, आपल्यातली मिळून मिसळून राहण्याची वृत्ती ही लयाला जाऊ देऊ नये. धन्यवाद. आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझं Bhavtal हे चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.